नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर valvan रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय मस्त असे पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर किंवा चिप्सही बोलू शकतो आपण. तर बटाट्याचे वेफर बनवताना बऱ्याचशा अडचणी येतात, बऱ्याच वेळेला वेफर काळे पडतात किंवा वेफर तळले जात नाहीत किंवा वेफर खूप जाड होतात. तर त्यासाठी सर्व इथे मी टिप्स ज्या आहेत त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता वेफर आपले आपण घरामध्ये सुकवलेले आहेत, अगदी घरामध्ये बनवून जे बाकीचे पदार्थ बनवलेले आहेत वाळवण्याचे त्याच प्रकारे. तर अगदी पांढरे शुभ्र वेफर बनवून तयार झालेले आहेत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन किलो बटाट्याचे वेफर बनवणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे वेफर बनवण्यासाठी महत्त्वाचा इंग्रेडियंट्स म्हणजे भरपूर असं पाणी. पाणी यूज करून जेवढे वेफर आपण बनवू तेवढे वेफर आपले पांढरे शुभ्र आणि बरेचसे म्हणजे दोन ते तीन वर्ष जरी ठेवले तरी ते तसेच्या तसे राहतात आणि तेलात टाकल्यावर ते अजिबात काळे वगैरे पडत नाही. तर सर्व बटाट्यांचे इथे स्वच्छ धुवून मी त्याच्या साली काढून घेतलेले आहेत आणि साली काढून आपल्याला हे बटाटे पाण्यातच ठेवायचे आहेत. इथे सर्व बटाट्यांच्या मी साली काढून घेतलेले आहेत, फक्त याच्यामध्ये एकच बटाटा थोडासा पिवळसर आहे, बाकी सर्व बटाटे पांढरे शुभ्र आहेत. तर असेच बटाटे घ्यायचे वेफर बनवण्यासाठी, जेणेकरून ते अगदी छान वर्षभर वगैरे वेफर छान राहतील. हे बटाटे आता आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्यांनी परतच ते आपण पाण्यातच ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे दोन पाण्याने मी छान बटाटे धुवून घेतले आणि परत आपण हे बटाटे पाण्यातच ठेवलेले आहेत. तर हे बटाटे आता आपण खिसून याचं मस्त असं वेफर बनवायचं आहे. तर इथे मी वेफर खिसायची खिसणी जी आहे ती घेतलेली आहे. तर एक साईडला डिझाईन आहे आणि एक साईडला प्लेन आहे. तर आपण प्लेन साईडनी पण वेफर बनवणार आहोत आणि डिझाईन साईडनी पण वेफर बनवणार आहोत. तर ब-, वेफर बनवताना केव्हाही मोठ्या साईडचा जो बटाटा असतो तोच घ्यायचा आणि अशा प्रकारे तो उभा न पकडता आडवा पकडायचा, त्यामुळे वेफरची साईज जी आहे ती अगदी मोठी होते. उभा पकडला तर फार छोटे छोटे वेफर बनतात. तर अशा प्रकारे अगदी पातळ असे मस्त वेफर बनवून तयार होतात. तर वेफर आपण खिसतो त्या ताटामध्ये सुद्धा आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे सर्व महत्त्वाचं म्हणजे या वेफरमध्ये महत्त्वाचा भाग जो आहे तो म्हणजे पाणी. जेवढं पाणी आपण यूज करू तेवढे वेफर जे आहेत ते पांढरे शुभ्र होतात, त्याचं स्टार्च जे आहे ते सर्व निघून जातं, त्यामुळे बटाट्याचे वेफर जे आहेत ते लाल वगैरे पडत नाही. तर अशा प्रकारे जेव्हा आपण हे डिझाईनचं वेफर बनवतो तेव्हा काय करायचं आहे, बटाटा आहे तो पहिले उभा आणि नंतर आडवा, दोन साईडनी जर खिसला तर त्याची डिझाईन बनते आणि तुम्ही एकाच साईडनी जर खिसला तर उभ्या लाईन बनतात आणि ते उभे स्ट्रीप जे असतात बटाट्याचे ते सर्व निघून जातात. अशा प्रकारे छान अशी स्क्वेअरमध्ये डिझाईन केली तर आपल्याला छान दिसते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे चिप्स बनवून तयार होतात. तर इथे पाहू शकता दोन किलो बटाट्याचे आपण इथे वेफर बनवले आणि अशा प्रकारे हा वेफरच्या ताटामध्ये खिसलेल्या ताटामध्ये स्टार्च जमा झालेला आहे. त्यामुळे बटाटे जे आहेत ते खूप साऱ्या पाण्याने आपल्याला धुवायचे आहेत. जोपर्यंत पाणी स्वच्छ असं येत नाही तोपर्यंत पाणी घेऊन घेऊन हे वेफर धुवायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे मी चार ते पाच वेळा हे जे आपले बटाट्याचे वेफर बनवलेले आहेत ते मी धुवून घेतलेले आहेत. आणि एक महत्त्वाचं म्हणजे जे डिझाईनचे आपण वेफर बनवलेले आहेत, चिप्स बनवलेले आहेत ते मी वेगळे ठेवलेले आहेत, कारण ते फार नाजूक असतात आणि तुटले का ते छान नाही वाटत, ते अख्खेच जर डिझाईन असेल तर फार छान वाटते. तर अशा प्रकारे दोन्ही बटाट्याचे वेफर मी व्यवस्थित असे धुवून आता याच्यामध्ये पाहू शकता अगदी स्वच्छ पाणी आलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एखाद चमचा मीठ घालायचं आहे. दोन्ही मी वेगवेगळे ठेवलेले आहेत आणि याच्यावर झाकण ठेवून आपण हे रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे. जर तुम्ही लगेचच वेफर बनवणार असाल तर मीठ वगैरे घालायची गरज नाही, आपण डायरेक्ट हे उकडून घेऊ शकतो, बटाटे उकडून घेऊ शकतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी इथे मी हे वेफर जे आहेत ते पाहू शकता, अशा प्रकारे तुम्हाला दाखवत आहे. अजिबात नरम वगैरे नाही पडलेले आणि हे बटाट्याचे वेफर जे आहेत ते अगदी ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि अगदी कडक मस्त झालेले आहेत. पूर्णपणे ह्याचा स्टार्च निघून गेल्यामुळे वेफर फार छान होतात. तर नक्की बनवून पहा आणि हे मी घरी सुकवलेत. जर तुम्ही हे उन्हामध्ये सुकवले तर अगदी छान अगदी ट्रान्सपरंट काचेसारखे वेफर बनवून तयार होतात. आता इथे मी मिठाचं सर्व पाणी काढून स्वच्छ असे वेफर परत धुवून घेतलेले आहेत. इथे मी आता वेफर उकडवून घेणार आहे, शिजवून घेणार आहे. त्यासाठी भरपूर असं पाणी घेतलेलं आहे, जेवढे आपले वेफर बुडतील एवढं पाणी. छोटासा तुरटीचा खडा आणि तीन ते चार चमचे मीठ. दुसऱ्या साईडला पण मी एक भांडं ठेवलेलं आहे गॅसवर, त्यातही पाणी मीठ वगैरे घातलेलं आहे. त्याला पटकन उकळी आली कारण त्याची साईज छोटी होती, पाणी कमी होतं. तर बटाट्याचे जे चिप्स आपण बनवले डिझाईनचे ते घालून घेतलेले आहेत. अजूनही आपल्या मोठ्या पातेल्यामध्ये उकळी आलेली नाही, तोपर्यंत या साईडचे वेफर जे आहेत डिझाईनचे ते आपले बनवून तयार झालेले आहेत. म्हणजे काय करायचं आहे, पाण्याला उकळी आली का त्याच्यामध्ये आपण बटाट्याचे चिप्स घालतो आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर याला फक्त एक उकळी आली का आपण हे वेफर काढून घ्यायचे आहेत. तर आपण ते डिझाईनचे वेफर काढून घेतलेले आहेत. आपल्या इथे मोठ्या पातेलीला पण छान असे पाण्यामध्ये उकळी आलेली आहे. आता हे सर्व बटाट्याचे वेफर मी त्यात घालून घेतलेले आहेत. मस्त असं हलवून घ्यायचं, झाकण ठेवायचं. झाकण ठेवून झाल्यावर एक साधारण एक पाच ते सहा मिनिटांमध्ये मस्त अशी उकळी येते आणि एका उकळीनंतर हे वेफर आपल्याला थोडेसे हलवायचे आणि मग गॅस बंद करून हे काढून घ्यायचे आहेत. याला चेक करायची गरज नाही कारण अगदी परफेक्ट होतात. पाण्याला उकळी छान उकळी आल्यावरच आपल्याला ते वेफर घालायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे मी दोन चिप्स आहेत ते काढून दाखवत आहे कशा प्रकारे ट्रान्सपरंट छान असे आपले झालेले आहेत वेफर. आणि अगदी एका हाताने असे तुटतात का पाहायचं आहे, नाहीतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त नख लावून बघायचं. एक नख लावल्याच्या नंतरही समजतं, नख आपलं इझिली आत गेलं तर आपले वेफर जे आहेत ते परफेक्ट शिजलेले आहेत. फार शिजवायची गरज नाही, फार शिजवलं तर त्याचा चुरा होतो किंवा ते वेफर तुटतात. सर्व वेफर आपल्याला अख्खे असे मिळत नाहीत. तर इथे मी सर्व वेफर जे आहेत ते काढून असे निथळत ठेवलेले आहेत. पूर्ण पाणी असं त्यातलं काढून घ्यायचं आहे चाळणीमध्ये घालून. आणि आता इथे फॅनखाली मी छान असे एक सुती कपडा अंथरलेला आहे आणि त्याच्यावर एक साईडला डिझाईनचे वेफर घालणार आहे सुकायला आणि एक साईडला आपण जे असेच प्लेन बनवलेले आहेत वेफर ते घालणार आहे, कारण दोन्ही मिक्स करणार नाही. मिक्स केले तर खालीवर करताना डिझाईनचे वेफर फार लवकर तुकडा पडतो. तर इथे आपण आता प्लेन जे वेफर बनवलेले आहेत ते सुद्धा अशा प्रकारे फॅनखाली सुकत घालायचे आहेत. थोडंसं लांब लांब घालायचे, त्यामुळे ते एकमेकाला चिकटत नाही. बऱ्याच वेळेला बटाटा जवळजवळ घातल्यामुळे एकमेकाला चिकटतो आणि तो काढताना मग तुटतो, तर वेफर आपल्याला दिसायला बरोबर दिसत नाही. त्यासाठी अशा प्रकारे लांब लांब घातलेले आहेत. आणि इथे साधारण एक पाच ते सहा तासानंतर वेफर अगदी उडत होते फॅनखाली, त्यामुळे मी थोडेसे गोळा करून घेतले, म्हणजे आपोआप ते सर्व कपड्यावरून सुटलेले आहेत आणि परफेक्ट असे सुकलेले आहेत.
तरीही आपल्याला हे रात्रभर असेच फॅनखाली ठेवायचे आहेत, त्यामुळे आपले वेफर अगदी छान सुकतात. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ते सर्व वेफर परातीमध्ये घालून ग्रिलमध्ये थोडा वेळ उन्हामध्ये सुकवले. तर पाहू शकता अगदी ट्रान्सपरंट आणि परफेक्ट असे अगदी पिवळे वगैरे काहीही पडलेले नाही, छान असे आपले वेफर सुकवून झालेले आहेत. आणि इथे डिझाईनचे वेफर मी वेगळे सुकवले होते, तेही तुम्ही पाहू शकता. फक्त याच्यामध्ये जो एक पिवळा बटाटा होता त्यामुळे काही काही वेफर इथे पिवळे आहेत, बाकी अशा प्रकारे सर्व मस्त पांढरे शुभ्र वेफर. आणि इथे अगदी तुम्हाला मी दाखवत आहे कडकडीत सुकलेले आहेत. फक्त मी इथे एक दोन तास उन्हामध्ये हे वेफर परातीमध्ये सुकवले होते, बाकी आपण घरीच सुकवले. तर इथे मी तळूनही दाखवत आहे. तेल छान कडकडीत गरम करून गॅसची फ्लेम स्लो करायची. जर आपण हाय फ्लेमवर जर वेफर तळले तर ते लाल पडतात. तर अशा प्रकारे गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवायची आहे आणि अशा प्रकारे पटकन आपल्याला ते वेफर तळून काढायचे आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपले कुरकुरीत आणि पांढरे शुभ्र वेफर बनवून तयार झालेले आहेत. आणि तळल्यावरही पाहू शकता किती सुंदर मस्त पांढरे शुभ्र वेफर दिसत आहेत. जेवढे दिसायला छान दिसत आहेत तेवढेच खायलाही फारच सुंदर लागतात, कारण घरी बनवलेले आहेत. आणि आपल्याकडे बरेचसे नवरात्री वगैरे असे उपवास येतात तेव्हा असं काही तोंडी लावणं असेल वेफर वगैरे तर अगदी मस्त. तर इथे पाहू शकता एक मी वेफर इथे तोडूनही दाखवत आहे, मस्त कुरकुरीत अगदी झालेले आहेत आणि सर्व बाजूने व्यवस्थित तळले जात आहेत. आणि वेफरचा साईजही पाहू शकता, वेफर सुकल्यावर इतका छोटा झालेला आहे पण तळल्यावर मस्तपैकी फुलतो आहे. तर अशा प्रकारे वेफर नक्की बनवून पहा आणि या ज्या व्हिडिओमध्ये मी सर्व टिप्स ज्या सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा, तर वेफर तुमचे कधीही बिघडणार नाहीत, अगदी परफेक्ट असे बनतील. तुम्हाला ही वेफरची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका valvan रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.